नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभेनंतर ठाकरे गटाने शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतही महायुतीला दणका दिलाय. तर नाशिक, कोकण आणि मुंबई येथील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीत ठाकरे गटाने बाजी मारली. तर मुंबईच्या पदवीधर मतदारसंघात अनिल परब आणि शिक्षक मतदारसंघ अभयंकर विजय मिळवलाय. तर नाशिक शिक्षक मतदारसंघात ठाकरे गटाचे नेते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे यांचा यांचाही विजय जवळपास निश्चित मानला जातो. तर कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपाचे निरंजन डावखरे हे विजयी झालेत. तर ठाण्यात त्यांच्या घराच्या खाली कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. निरंजन डावखरे यांचा स्वभाव, त्यांचे काम गेल्या बारा वर्ष लोकांमध्ये लोकसंपर्क लोकसंपर्क सरकार असताना, सरकार नसताना त्यांचे सर्व विषयांना प्राधान्य देऊन त्यांना त्यांनी त्यांच्याबरोबरच या संपूर्ण मतदारसंघामध्ये कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण या भागामध्ये गेले सेवा ती प्रत्येकाला माहिती आहे. चांगला उमेदवार उभा राहतो तेव्हा त्यांना सगळ्यांनाच वाटते की तो निवडून यावा. भरघोस मतदारसंघांनी निर निरंजन डावखरे यांचा विजय झालाय असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटले आहे. तर आपल्या विजया विजयावर बोलताना निरंजन डावखरे म्हणाले, या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने हॅट्रिक करत असतानाही पूर्ण ताकद महायुतीच्या कार्यकर्त्याची आहे. ज्या ज्या शिक्षक संघटना ज्यांनी आम्हाला संपर समर्थ दिलं आणि त्यांनी पूर्ण ताकद दी येथे उभी केली. रवींद्र चव्हाण यांच्या हाताला गुण आहे अशीच प्रत्येक कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळे चांगले यश मिळाले. सर्व घटक पक्षांनी चांगलेच काम केले, निरंजन डावखरे म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.